नमस्कार. आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे ज्याचं टेन्शन फक्त विद्यार्थ्यांनाच नसतं तर पालकांना पण असतं. कारण बरेच पालक जेव्हा मला कॉल करतात, एक प्रश्न असा असतो, सर माझा मुलगा किंवा मुलगी प्रश्नाचं उत्तर पाठांतर करतं, विशेषतः जर ते उत्तर इंग्लिशमधून असेल, जर तुम्ही सेमी किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकत असाल त्यावेळी ते उत्तर पाठांतरच होत नाही, ते आन्सर केलेलं पाठांतरच होत नाही किंवा पाठांतर तात्पुरतं झाल्यानंतर परीक्षेमध्ये त्याला ते इम्प्लिमेंट करता येत नाही, परीक्षेमध्ये तो गेला की त्याला ते प्रॉपरली लिहिता येत नाही. सो हा प्रश्न जर तुम्ही विद्यार्थी म्हणून आता जर माझा व्हिडिओ ऐकत असाल तर हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल आणि पालकांना हा प्रश्न पडतोय. तर आत्ता मी या व्हिडिओमधून तुम्हाला फक्त हा प्रश्न याचं सोल्युशनसुद्धा मी देणार आहे की तुम्ही काय करायला पाहिजे जेणेकरून तुमचा अभ्यास अधिक इंटरेस्टिंग वाटेल आणि विद्यार्थ्यांनासुद्धा प्रश्नाचं उत्तर पाठांतर करत असताना एन्जॉय करता येईल. सो जनरली आपली पद्धत काय असते, आपण परीक्षा जवळ आली किंवा परीक्षा जरी जवळ आली नसेल आपण काय करतो, 100तल्या 90% स्टुडंटची हीच कॉन्सेप्ट असते किंवा प्रोसेस असते प्रश्नाचं उत्तर पाठांतर करायची. आणि ते म्हणजे एखादं पुस्तक घ्यायचं आणि 1 तास 2 तास जो काही तुमचा स्टॅमिना असेल, तुमची कॅपॅसिटी असेल तेवढा वेळ वाचत बसायचं, पाठांतर करायचं. पण ह्या कॉन्सेप्टमध्ये काय होतं बघा, एक तर 1 तास किंवा 2 तास सतत वाचन करत बसणं थोडंसं बोरिंग आहे, मुलांच्या दृष्टिकोनातून तो कंटाळवाणा भाग आहे आणि इतका वेळ आपला पेशन्ससुद्धा राहत नाही. मग याच्यामध्ये आपण काय करू शकतो, सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एखादा आन्सर पाठांतर करताय, फॉर एक्झाम्पल मी म्हणतोय की तुम्ही सायन्सचा एखादा चॅप्टर रीड करताय, त्याचे उत्तर पाठांतर करताय, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे क्वेश्चन्स वाचाल त्याचा आन्सर पाठांतर केलं आहे, ते पाठांतर केल्यानंतर तुम्ही पुढे जायचं नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली एक नोटबुक करायची आहे आणि त्या नोटबुकमध्ये तुम्ही जेव्हा एखादा प्रश्नाचं उत्तर पाठांतर केलं आहे ते त्याच वेळी लिहून काढायचं. कारण एकदा लिहून काढणं म्हणजे एक प्रकारे दोनदा रीडिंग करण्यासारखं आहे. सो तुम्ही एकदा जर ती गोष्ट पाठांतर केलेली लिहिताय तर तुम्ही एक प्रकारे दोनदा पाठांतर करताय. त्याचा दुसरा फायदा असा होतो की जेव्हा आपण रीडिंग फक्त करतो, रीडिंग करून पाठांतर करतो, स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत की नाही आपल्याला कळत नाही, बरोबर? कारण रीडिंगमध्ये किंवा आपण जे पाठांतर करतो त्याच्यामध्ये आपण स्पेलिंग्स बघत नाही, आपण फक्त उच्चार करत असतो. पण प्रत्यक्ष जेव्हा आपण लिहायला जातो त्यावेळी आपल्याला समजायला लागतं की अरे हा शब्द तर मला वाचता आला, मला समजतोय, पण स्पेलिंग माझी चुकते. सो त्या ठिकाणी आपण आपल्या चुका सुधारू शकतो. सो डेफिनेटली ही एक कॉन्सेप्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रश्नांची उत्तर जर पाठांतर केली तर तुम्ही अगदी 2, 3, 2.5 तास जे तुम्हाला बसायचं आहे ते तुम्ही एन्जॉय करू शकताय, तुम्हाला बोरिंग वाटणार नाही. कारण बऱ्याच मुलांना असं होतं ना, 15 मिनिटानंतर त्यांचं पेशन्स संपतं, पाठांतराची इच्छाच राहत नाही. हे तुम्हाला पण जाणवत असेल, विद्यार्थी म्हणून तुम्ही जर ऐकत असाल किंवा पालक म्हणून ऐकत असाल, तुम्हाला हे जाणवत असेल की येस, 15 मिनिटानंतर कॉन्सन्ट्रेशन ब्रेक होतं माझ्या मुलाचं, किंवा तुम्ही स्टुडंट आहात, तुम्हाला कळत असेल. त्याचं कारण आपण मेंटली तितके स्ट्रॉंग नाही की एक तास कंटिन्युअसली आपण पाठांतर करू शकतो. पण सेम गोष्ट जर अशा पद्धतीने केली की 15 मिनटं एखाद्याचं उत्तर पाठांतर करायला वेळ गेला, 15 मिनिटानंतर तुम्ही जर त्या उत्तराला लिहायला 10 मिनटं घेतली, पुन्हा दुसरं उत्तर घेतलं, ते पाठांतर केलं, पुन्हा लिहिलं, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे ब्रेन आहे तो फ्रेश राहील. म्हणजे फक्त त्याच्यावरच बर्डन येणार नाही कम्प्लिटली एक तास. तुम्हाला अख्ख्या बॉडीला, म्हणजे तुम्ही हाताला सुद्धा काय करताय, काम देताय, बरोबर? सो तुम्ही ॲक्टिव्ह राहाल पूर्ण फिजिकली त्याच्यामध्ये. सो बऱ्याच जणांना झोप येते वगैरे हे होतं, कारण आपण फक्त मेंदूला त्रास देत असतो त्यावेळी. सो थोडं आपण हे जे त्रास आहे ना ते डिवाईड करू शकतो. सो ही पद्धत तुम्ही यूज करू शकता. आता नंबर 2, फक्त ह्या पद्धतीने जर कराल तर असं होईल की ते फक्त पाठांतर आहे. कारण बऱ्याच मुलांना काय होतं, बऱ्याच मुलांना इंग्लिश कळत नाही, ते फक्त पाठांतर करत असतात. आणि त्याचा प्रॉब्लेम असा होतो की पाठांतर तर होईल, तुम्हाला ते परीक्षेत पण लिहिता येईल, पण स्वतः आन्सरिंग करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला महत्त्वाचं आहे इंग्रजी तुमची डेव्हलप करणं. कारण बऱ्याच मुलांना काय होतं, एखादं आन्सर जेव्हा करतो आपण त्यावेळी त्यांना हेच कळत नाही की इथे can be का वापरलं आहे, इथे should have का वापरलेला आहे, इथे बीन का आलेला आहे, इथे पॅसिव्हची रचना का वापरलेली आहे. आणि ते माहिती नसल्याने काय होतं, फक्त पाठांतर करावं लागतं मुलांना, फक्त पाठांतर. पण जर मुलांना स्वतःची रचना येत असेल तर मुलं काय करतील, ते शब्द लक्षात ठेवतील आणि रचना त्यांची असू शकते, कारण त्यांना कळतं की ह्या रचनेमध्ये शुड वापरला पाहिजे, ह्या रचनेमध्ये is and third form वापरला पाहिजे, हे पॅसिव्हचं वाक्य तयार करायला पाहिजे, इथे हा कंजक्शन यूज करायला पाहिजे. सो हे जे नॉलेज आहे रायटिंगचं, हे जर तुम्हाला असेल तर तुमचं पाठांतर अजून सोपं होईल. सो I am sure या दोन गोष्टी तुम्ही डेफिनेटली लक्ष द्याल. फक्त तुम्ही असं टेन्शन घेऊन की माझ्या मुलाला पाठांतर विसरतोय आणि त्याच्यासाठी काय, त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल, तुम्हाला स्टेपनुसार जावं लागेल आणि तुम्हाला हळूहळू ते डेव्हलपमेंट, ती प्रोग्रेस तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. I am sure आजच्या या व्हिडिओमधून, छोटासा व्हिडिओ आहे पण या व्हिडिओतून तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला असेल. धन्यवाद.